Rukhmabai स्त्रीशक्ती, शिक्षण, अधिकार आणि भारतीय न्यायव्यवस्थेच्या इतिहासात अमिट ठसा उमटवणारे नाव. 19व्या शतकात जेव्हा स्त्री म्हणजे चार भिंतींमध्ये बंदिस्त असणारी एक सावली समजली जात होती, त्या काळात रखमाबाईंनी संपूर्ण समाजाला प्रश्न विचारला, स्त्रीला तिच्या आयुष्याचा निर्णय घेण्याचा अधिकार नाही का? हा प्रश्न त्या काळात विचारणं म्हणजे समाजाच्या मुळावर घाव घालणारं होतं. मुंबईत 1864मध्ये सांख्याळी ब्राह्मण कुटुंबात रखमाबाईंचा जन्म झाला. त्यांचे वडील जनार्दन पांडुरंग साळुंखे एका अत्यंत प्रगत विचारांच्या घरातून आले होते. पण नियतीने रखमाबाईंना बालपणीच एक कठीण वळण दिले. त्यांच्या वडिलांचे निधन झाले आणि आई जयंताबाई एकाकी पडल्या. हे दिवस भारतीय महिलांसाठी भयचकित करणारे होते, कारण एक विधवा म्हणजे समाजाच्या दृष्टीने दुःख, अंधश्रद्धा आणि अपमानाचे प्रतीक मानले जात होते. परंतु जयंताबाई या साध्या समाजमान्य नियमांना मानणाऱ्या नव्हत्या. त्यांनी समाजाच्या समोर उभं राहत दुसरा विवाह केला. त्यांच्या दुसऱ्या पतीने रखमाबाईंच्या शिक्षणासाठी दरवाजे उघडले. त्या काळात मुलींचं शिक्षण म्हणजे समाजाला धक्का देणारी गोष्ट होती, पण रखमाबाईंच्या घरात हे वेगळंच झालं होतं. रखमाबाई बुद्धिमान, अभ्यासू आणि प्रखर जिज्ञासू होत्या. त्यांना शिक्षणाची नितांत आवड होती, पण समाजाकडे वेगळेच डोळे होते. अगदी कोवळ्या वयात रखमाबाईंचा विवाह दादाजी भिकाजींसोबत लावण्यात आला. त्या काळात बालविवाह ही समाजाची परंपरा होती. मुलगी ही स्वतंत्र व्यक्ती नसून कुटुंबाची मालमत्ता समजली जात होती. विवाहानंतर रखमाबाई आपल्या आईकडेच राहिल्या, कारण त्या अल्पवयीन होत्या आणि दादाजीही लहानच होते. वर्ष गेली, रखमाबाई मोठ्या झाल्या, शिक्षण घेत राहिल्या आणि त्यांच्या मनात स्वातंत्र्याची जाणीव वाढत गेली. दादाजी मात्र शिक्षणापासून दूर गेले, निरक्षर, निष्क्रिय झाले. मग समाजाने रखमाबाईंना दादाजींच्या घरी जाण्यासाठी दबाव टाकायला सुरुवात केली. पण रखमाबाईंनी एक असामान्य आणि धाडसी निर्णय घेतला. मला शिक्षित व्हायचंय, स्वतंत्र आयुष्य जगायचंय आणि जबरदस्तीच्या सहवासात मी जाणार नाही. हा निर्णय संपूर्ण देशाला हादरवणारा होता. दादाजींनी कोर्टात केस दाखल केली आणि भारतीय न्यायव्यवस्थेत ही केस इतिहासातील सर्वात महत्त्वाचं प्रकरण बनली. रखमाबाई विरुद्ध दादाजी भिकाजी. समाजात खळबळ उडाली. प्रश्न एकच होता, स्त्रीला विवाह मान्य नसल्यास तिला जबरदस्तीने नवऱ्याच्या घरी पाठवले जाऊ शकते का? त्या काळात कायदा, धर्म, समाज सर्व एका बाजूला होते आणि रखमाबाई एकट्या दुसऱ्या बाजूला. पण त्या एकट्या नव्हत्या. त्यांच्या मागे सत्य, शिक्षण आणि शांत परंतु निर्धारयुक्त आवाज होता. कोर्टात त्यांचा मुद्दा स्पष्ट होता. विवाह ही व्यक्तीची स्वेच्छेची संमती असते. शरीराचा मालक दुसरा कोणी असू शकत नाही. ब्रिटिश जजेस, कायदातज्ञ, बुद्धिवादी लोक, सुधारक सगळ्यांनी या प्रकरणाकडे लक्ष दिले. भारतात पहिल्यांदाच विवाहित स्त्रीने न्यायालयात स्त्रीला सहजीवनाचा नकार देण्याचा अधिकार आहे असा दावा केला. या खटल्यामुळे संपूर्ण भारतीय समाजात चर्चा सुरू झाली. महिलांचे शिक्षण, विवाह संस्था, बालविवाह, वैवाहिक संमती, पत्नीचा कायदेशीर अधिकार हे विषय परंपरेच्या चौकटीबाहेर येऊ लागले. अनेकांनी रखमाबाईंना समर्थन केले, अनेकांनी चिडून निंदा केली. पत्रांमध्ये, बैठकीत, सभांमध्ये त्यांच्या विरोधात आग ओकली गेली. त्यांना संस्कृतीभ्रष्ट, विदेशी विचारांनी बिघडलेली मुलगी अशा शिव्या दिल्या गेल्या. पण रखमाबाई मागे हटल्या नाही. न्यायालयाने आदेश दिला की त्यांनी दादाजींसोबत राहावं किंवा दंड भरावा. रखमाबाईंनी निर्भयपणे उत्तर दिलं, मी तुरुंगात जाणे पसंत करीन, पण अन्यायकारक विवाहातील कैद नाही. अशा धाडसी विधानाने ब्रिटिश सरकारही हादरले. शेवटी 1888 मध्ये दादाजी आणि रखमाबाई यांची परस्पर संमतीने वेगळेपणाची प्रक्रिया पूर्ण झाली. ही फक्त एका मुलीची वैयक्तिक लढाई नव्हती, तर भारतातील महिला अधिकारांचा पहिला नैतिक विजय होता. या प्रकरणानंतर भारतीय विवाह कायद्यांमध्ये बदल करण्याची चळवळ वेगाने पसरली. समाजाला कळलं की स्त्री ही मालमत्ता नाही, ती स्वतंत्र व्यक्ती आहे. मात्र रखमाबाईंचा प्रवास इथेच थांबला नाही. ज्या समाजाने त्यांच्यावर प्रश्नचिन्ह टाकले, त्याच समाजासाठी त्यांनी महान योगदान दिले. त्यांनी डॉक्टर होण्याचा निर्णय घेतला. जगभर पत्र लिहून, निधी मिळवून, इंग्लंडमध्ये शिक्षण घेण्याची संधी मिळवून स्त्री पुरुष समानतेच्या अधिकारासाठी काम करणाऱ्या संघटनांची त्यांनी मदत घेतली. इंग्लंडमध्ये त्यांना आदर, स्वातंत्र्य, बुद्धिमत्तेचा सन्मान आणि खऱ्या अर्थाने व्यक्ती म्हणून मान्यता मिळाली. शिक्षण पूर्ण करून त्या भारतात आल्या आणि स्त्रियांच्या आरोग्यासाठी अविरतपणे काम करू लागल्या. नागपूर, सुरत, वर्धा, मुंबई या ठिकाणी त्यांनी महिला रुग्णांना उपचार देत सामाजिक बदल निर्माण केला. रखमाबाईंचा अभ्यास फक्त औषधांपुरता मर्यादित नव्हता. त्यांनी समाजाच्या जखमा पाहिल्या. बालविवाह, अंधश्रद्धा, महिलांवरील अत्याचार, आरोग्याची उपेक्षा, अशिक्षण आणि मातृमृत्यू. त्यांनी जनजागृती मोहिमा केल्या. लोकांना स्वच्छता, प्रसूती आरोग्य आणि महिलांवरील हिंसेविषयी जागरूक केले. पत्रांद्वारे, लेखांद्वारे, भाषणांद्वारे त्या आवाज उठवत राहिल्या. त्यांच्या व्यक्तिमत्वाची एक खास गोष्ट म्हणजे त्यांनी स्वतः लग्नच केले नाही. हा निर्णयही त्यांनी विचारपूर्वक केला होता. त्या म्हणायच्या, मला एखाद्याची पत्नी म्हणून नाही तर मानव म्हणून जगायचंय. समाजाने पुन्हा कुजबूज केली, दोष दिले, पण त्यांनी शांतपणे उत्तर दिलं. काम, सेवा आणि ज्ञान हेच त्यांचं उत्तर होतं. आयुष्यभर त्या डॉक्टर म्हणून सेवा करत राहिल्या. त्यांना पैसा, कीर्ती, पदक यांची इच्छा नव्हती. त्यांचा एकमेव वारसा होता भारतातील महिलांच्या अधिकारांची पायाभरणी. ब्रिटिश सरकारने वैवाहिक संमती कायदा पास केला. त्यामागे रखमाबाईंच्या संघर्षाची छाया होती. रखमाबाई नसत्या तर कदाचित भारतीय मुलींना शिक्षणाचे दरवाजे इतक्या लवकर उघडले नसते. त्यांचे आयुष्य मानवी अधिकारांसाठी उभं राहण्याचं जिवंत उदाहरण आहे. त्यांनी काळ जिंकला, समाज जिंकला, न्यायव्यवस्थेचा इतिहास बदलला आणि भारतीय स्त्रीला तिच्या अस्तित्वाचा हक्क मिळवून दिला. 1955 मध्ये रखमाबाई निर्वर्तल्या, शांत, सन्मानाने आणि एक महान वारसा मागे ठेवून. आज जेव्हा लाखो मुली शिक्षण घेतात, डॉक्टर होतात, स्वतःचे निर्णय घेतात, तेव्हा त्यामागे कुठेतरी एका धैर्यवान स्त्रीचा आवाज दडलेला असतो. स्त्रीला तिच्या जीवनाचा हक्क आहे. रखमाबाई एका व्यक्तीचं नाव नाही, ती सामाजिक क्रांतीचं प्रतीक आहे. त्यांचा प्रवास सांगतो, समाज बदलण्यासाठी तलवार लागत नाही, पुरावा, सत्य आणि शिक्षणाची ताकद पुरेशी असते. भारतीय स्त्रियांच्या सबलीकरणाच्या इतिहासात रखमाबाई हे नाव स्वातंत्र्याचं पहिलं पान आहे. त्यांच्या एका निर्णयाने संपूर्ण राष्ट्राला विचार करायला भाग पाडले. त्यांचे जीवन सांगते, लढाई जिंकायची तर सुरुवात एखाद्या धैर्यवान मनातूनच होते. आणि म्हणूनच आज आपण सर्व म्हणू शकतो, रखमाबाई फक्त डॉक्टर नव्हत्या, त्या भारताच्या स्त्री सत्तेच्या सर्वात पहिल्या योद्धा होत्या. धन्यवाद.